पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक जवळ आली आहे, तरी प्रत्येक मतदाराने मतदान करणं हे गरजेचं आहे. मतदान करणं म्हणजे लोकशाही समृद्ध केल्यासारखं आहे. आपल्या आजूबाजूचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न जर सोडवायचे असतील तर आपण मतदान करणं ही काळाची गरज आहे. ही केवळ कर्तव्य म्हणून नव्हे तर आपली एक जबाबदारी म्हणून आपण हे काम करायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना मतदान करा असं आपण त्यांना प्रवृत्त करायला पाहिजे. आपण लोकशाहीमध्ये राहतो, आपण लोकशाहीची मूल्य समाज माणसामध्ये रुजवणं ही आपली एक जबाबदारी आहे आणि आपणाला सर्वात एक मोठी जबाबदारी आपणाला मिळत आहे आणि आपण ती पार पाडायला हवी. तरी पंढरपूरच्या सर्व मतदारांना मी असे आव्हान करतो की आपण यावेळी मतदान करा.